मंत्री उदय सामंत, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट. सरकार आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचे सामंत यांचे प्रतिपादन. मंत्री उदय सामंत हे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला शहरात आले होते. त्यांच्यासोबत खासदार संदीपान भुमरे, प्रवक्ता संजय शिरसाट आदींची उपस्थिती होती. सरकार आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचे सामंत यांनी यावेळी सांगितले.
मुद्दाम करून आणि खास करून मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी स्वतः मुंबईमधनं या ठिकाणी आलेलो होतो. परंतु इथं आल्यानंतर देखील प्रकृतीची चौकशी झाल्यानंतर प्रकृती कशी आहे विचारल्यानंतर मनोजजींनी शासनानं काय केलं पाहिजे याच्यावरच चर्चा आमच्याशी केली. पण मी स्वतः डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे की आता प्रकृती त्यांची सुधारते आणि त्यांच्या प्रकृतीचा प्राधान्यक्रम देखील सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी सकारात्मक भूमिका घेऊन मनोजजींनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्याच्यावर आचारसंहितेमध्ये थोडं उशीर झाल्यामुळं पुन्हा एकदा युद्धपातळीवर आम्ही सगळ्यांनी मिळून काम सुरू केलेलं आहे. हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतीमध्ये आताच त्यांचा आणि शंभूराज देसाईंची देखील चर्चा झाली. आम्हाला जर वेळ पडल्यास हैदराबादला देखील जावं लागलं तरी जाण्याची भूमिका आम्ही मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी, भुमरे साहेबांनी, शिरसाट साहेबांनी आम्ही घेतलेली आहे, जेणेकरून कोणावरच अन्याय होऊ नये आणि तो दाखला सोयीस्कररित्या मिळावा यासाठी आमचे प्रामाणिकपणाचे सरकार म्हणून प्रयत्न चालू आहेत. आल्यानंतर एक खरोखरच समाधानाची जी बाब आहे ती म्हणजे केलेल्या कामाचं कौतुक देखील सन्मान्य मनोजजींनी केलं आणि काही जबाबदारी देखील टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गुन्हे मागे घ्यायचा विषय असेल किंवा काही मुलांच्या नोकरीचा प्रश्न असेल तो देखील आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि प्रत्येक गोष्टीला कोणावरही अन्याय होणार नाही, सकारात्मक पुढे जाण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेऊ, हा देखील शब्द मी स्वतः मनोजजींना या ठिकाणी दिलेला आहे. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या समित्यांच्या मुदतवाढी द्यायच्या आहेत त्या देखील देण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी कुठेही नकारात्मक भूमिका या संदर्भात घेतलेली नाही. आणि जी महत्त्वाची बाब इथं आल्यानंतर निदर्शनास आली ती म्हणजे विशेषतः स्वतः मनोजजींनी या ठिकाणी असं सांगितलं की कोणावरही आम्हाला अन्याय करायचा नाही, ओबीसीवर देखील आम्हाला अन्याय करायचा नाही, परंतु आम्हाला हक्काचा आम्हाला मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आणि तीच भूमिका सरकारची आहे. म्हणून पुन्हा एकदा या उपोषणाच्या बाबतीत मी देखील त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी उपोषणाला स्थगिती दिलेली आहे, सरकारला वेळ दिलेला आहे आणि मला खात्री आहे की सरकार त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये त्यांना इच्छित असलेलं काम नक्की करेल याची पूर्ण खात्री मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून मला या ठिकाणी नक्की आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही लोकशाहीतले राजकीय टप्पे देखील आपण विचारात घेतले पाहिजेत. आचारसंहिता जर मनोजजींची मागणी मान्यच करायची नसती तर शिंदे समिती स्थापन झाली नसती, शिंदे समितीनं त्यांना अपेक्षित असलेलं काम केलं नसतं. परंतु त्यांच्याच मुखात ना झाले की शिंदे समितीनं देखील जास्तीत जास्त अजून नोंदणी ज्या आहेत त्या शोधून काढाव्यात, म्हणजे ती समिती शोधून काढते आणि न्याय देण्याचा प्रयत्न करते. कुठेही मला असं वाटतं की या उपोषणाकडे आम्ही वेगळ्या अर्थानं बघत नाही. जे उपोषण ते करतायत ते समाजाला न्याय देण्यासाठी करतायत आणि ते करत असताना बाकीच्या समाजावर अन्याय होऊ नये ही देखील त्यांची भूमिका आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही सकारात्मक बघतो. भविष्यामध्ये पुन्हा त्यांना उपोषण करावं लागणार नाही, आंदोलन करावं लागणार नाही, अशा पद्धतीची सरकारची भूमिका असेल.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार हे नेहमी आग्रही राहिलेले आहे, तर आघाडी राहील का हे महाविकास आघाडीला विधानसभेत कळेलच, असे प्रतिपादन शिंदे सेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केले.
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सरकार हे एक पाऊल नाही तर दहा पावलं पुढे जाण्याचा प्रयत्न करते. एक न्याय द्यायचा प्रयत्न जो सरकारने वारंवार केलेला आहे. कुणबीचं स- प्रमाणपत्र असो, दहा टक्क्याचं आरक्षण असो किंवा इतर समाजामध्ये ज्या काय सुविधा द्यायच्या, ज्या काय स्कीम द्यायच्या, त्यासाठी सरकार हे नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे. यामध्ये कुठेही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावलेला नाही आणि म्हणून आता ही सगळी प्रोसेस तातडीने सुरू करण्याचा सरकारचा जो काही मनोदय आहे त्यानुसार आता बैठकाचा सपाटा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेला आहे. पण हे सर्व असताना एक समाजातला तळागाळातला एक माणूस एक नेतृत्व उभं करतो किंवा एक आंदोलन उभं करतो, यासाठी त्यांनी स्वतःची तब्येत सुद्धा खराब करून घेतलेली आहे. दुसरं, महाविकास आघाडीचं जे काही आज बैठक आहे किंवा पत्रकार परिषद आहे, माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले त्या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत. आजच्या घडीला लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक मोठ्या भावाच्या भूमिकेत आज काँग्रेस आहे. एक जागाची तेरा जागा त्यांच्या झालेल्या आहेत, म्हणून त्यांचा सन्मानाला जर कोणी ठेस पोहोचत असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर बसणार नाही. कोणी जर बेताल वक्तव्य करून जर आम्हाला हिणवायचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्याबरोबर बसणार नाही, ही भूमिका त्यांची आहे असं एकंदरीत कळतंय. म्हणून ज्यांनी लोकसभेच्या निकालानंतर पेढे वाटले अत्यंत जल्लोषामध्ये ज्याने डान्स केला त्यांना ही दिलेली फरक आहे. वारंवार मी सांगतो, महाविकास आघाडीमध्ये ज्यांना खऱ्या अर्थानं फायदा झाला ती काँग्रेस नंबर एक, शरद पवारांचा पक्ष नंबर दोन आणि जे जल्लोष करतात ते नंबर तीन वर आहेत. म्हणून दुसऱ्याच्या घरामध्ये मूल जन्मल्यानंतर पेढे वाटल्याचा आनंद काय असतो आता यांना कळेल. म्हणून येत्या विधानसभेच्या काळामध्ये जरी यांनी किती वल्गना केल्या तरीही आघाडी टिकणार नाही हे स्पष्टपणे आता जाणवायला लागलेलं आहे.
तुमच्या.